बुलेटच्या मूळ सायलेन्सरमध्ये बदल करून कर्णकर्कश आवाजात बुलेट चालवणाऱ्यांची नियमबाह्य फटफट उंब्रज पोलिसांनी बंद केली. सायलेन्सरमध्ये बदल केलेल्या बुलेटसह फॅन्सी नंबर प्लेट वापरणाऱ्या वाहनांवरही दंडात्मक कारवाई करत 17,000चा दंड पोलिसांनी वसूल केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांच्या उपस्थितीत उंब्रज परिसरात अचानक झालेल्या कारवाईने नियम न पाळणाऱ्या वाहनधारकांची चांगलीच तारांबळ उडाली. उंब्रज परिसरात सेवा रस्त्यासह अंतर्गत रस्त्यांवर वर्दळ वाढली आहे. या वर्दळीत काही वाहनधारक बुलेटच्या सायलेन्सरमध्ये बदल करून कर्णकर्कश आवाजाचे सायलेन्सर बसवत आहेत. वेगाने बुलेट चालवून उंब्रजकरांना नाहक मनस्ताप देणारी फटफट आवाज बंद करण्याच्या उद्देशानं कारवाईची मोहीम राबवण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांनी उंब्रज परिसरात दोन ठिकाणी पोलीस तैनात करत अचानक कारवाईला सुरुवात केली.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे, प्रभारी अधिकारी, उंब्रज पोलीस ठाणे. उंब्रज पोलीस ठाणे हद्दीतील सर्व वाहनधारकांना सूचित करू इच्छितो की कोणीही triple sheet, fancy number plate किंवा कर्णकर्कश आवाजातील सायलेन्सर ज्याच्यामुळे इतर नागरिकांना त्रास होईल असे आढळून आल्यास त्यांच्यावर योग्य ती कारवाई आम्ही करीत आहोत. तसेच पालकांना सूचित करू इच्छितो की आपल्या अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्यास देऊ नये. असे आढळून आल्यास पालकांच्या विरुद्ध देखील योग्य ती कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी. धन्यवाद.